आज येनस गावात आदिशक्ती नवदुर्गा नवरात्र उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील तसेच नांदगाव खंडेश्वर तहसील अंतर्गत येनस येथे आज आदिशक्ती नवदुर्गा नवरात्र उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली. आज सकाळपासून सुहासनी महिला सकाळीच पहाटे उठून झाडपूस करून रांगोळ्या काढून चांगल्या प्रकारे रस्ते सजवले गेले. येनस गावामध्ये तीन ठिकाणी दुर्गा देवीचे आगमन झाले असून चैतन्य असे वातावरण निर्माण झाले. आज विनोद देशमुख यांचे निवासस्थानावरून दुर्गादेवीचे बोडखे चौकामध्ये सायंकाळी सात वाजता आदिशक्ती वाजत गाजत आणून पूजा करून स्थापना करण्यात आली. यावेळी गावातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे बीट जमादार सुधीर पांडे सर व टीम तसेच येनस गावाचे पोलीस पाटील योगेश फुके हे हजर होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोडखे चौकात एकच गर्दी, सर्वधर्म समभाव दिसून येते. नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष सौ मंदाताई देशमुख, उपाध्यक्ष म्हणून गावातील सरपंच सौ रजनाताई चौधरी, तसेच इतर महिलांमध्ये वैष्णवी उर्फ राणी रेवतकर, मोहनी देशमुख, चंचल यवतकर, सुषमा ठाकरे, सौ सविता चांदूरकर, रेणुका रघुते, किरण देशमुखसह इतर महिलांच्या उपस्थित नवदुर्गा मंडळाची स्थापना करण्यात आली. नांदगाव खंडेश्वरवरून आमचे रिपोर्टर प्रदीप रघुते.